आमदार संजय गायकवाडांविरोधात मनसे आक्रमक. गायकवाडांविरोधात मनसेचं जोडे मारो आंदोलन. महापुरुषांचा अपमान करणं गायकवाडांना भोवलंय. गायकवाडांविरोधात मनसेनं जोडे मारो आंदोलन केलंय. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य संजय गायकवाड यांनी केल्याचा आरोप विरोधक करतायत.
या विधानसभेतील एक गाढव संजय गायकवाड जो बर बरडला आमच्या महापुरुषांबद्दल, खऱ्या अर्थाने जर या सत्ताधाऱ्यांना जर अस्मिता महाराष्ट्राच्या आणि आमच्या महापुरुषाची जर असेल तर यांनी त्यांच्याकडनं राजीनामा घेतला पाहिजे. महाराष्ट्राची जर त्यांच्या खरोखर मनात जर काय तशी उरली सुरली जरी असेल ना, तर खऱ्या अर्थाने संजय गायकवाडांचा यांनी राजीनामा घेणं हे खूप गरजेचं आहे. नाहीतर हे लोक खरोखर महाराष्ट्र आणि मराठी माणसाला आणि या महाराष्ट्राची अस्मिता डु बुडवण्याच्या दृष्टिकोनातून, कारण खरे आमच्या हृदयातले जे महाराष्ट्र घडवणारे हे सर्व आमचे महापुरुष यांच्याबद्दल हे अपमान करतात, याचा अर्थ हे महाराष्ट्र बुडवायला निघालेले आहेत.